नमस्कार मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे, मराठी विभाग प्रमुख, बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पारवा. मित्रांनो, माझा नंबर आल्यावर मला कळवा. खरं म्हणजे हे कवितेचं नाव आहे. काय नाव आहे? माझा माझा नंबर आल्यावर मला कळवा. काय तुम्हाला दिसतं यातून? काय तुम्हाला अर्थ घेता येतो? याचा अर्थ असा की हा माणूस जो कवी आहे, जो कवीचा प्रातिनिधिक स्वरूपाचा व्यक्ती आहे, तो कवितेतील प्रातिनिधिक स्वरूपाचा व्यक्ती तो म्हणतोय की माझा नंबर आल्यावर मला कळवा, म्हणजेच त्याच्यासारखाच मी सुद्धा त्या रांगेमध्ये लागलेलो आहे. कशाच्या रांगेमध्ये लागलेलो आहे? तर हेमंत दिवटे हे या कवितेचे कवी आहेत. हेमंत दिवटे कशाच्या नंबर लाईनमध्ये लागलेले आहे? तर जागतिकीकरणाच्या. मित्रांनो मित्रांनो या जागतिकीकरणामध्ये एवढं काही उदारीकरण झालं, एवढं काही बाजारीकरण झालंय की माणसाचा मेंदू पॅक झालाय. माणसाच्या मेंदूमध्ये स्पेसच राहिलेली नाही आहे. मित्रांनो, साधं उदाहरण घेतो म्हटलं तर आपल्या मोबाईलचं आहे. मोबाईलमध्ये आपण फोटो किंवा इतर माहिती ऍक्सेप्ट करत जातो करत जातो करत जातो, मात्र डिलीट फारसं करत नाही. आणि मग मग महत्वाच्या गोष्टीसाठी सुद्धा मोबाईलमध्ये स्पेस राहत नाही. खरं म्हणजे खरं म्हणजे मोबाईलच्या इतरत्र माहितीपेक्षा आणखीही काही माहिती महत्वाची असते, पण पण आपण या यंत्रयुगामध्ये अस्सल माहिती विसरून गेलेलो आहे, त्याला स्पेसच नाही. ती अस्सल माहिती, अस्सल गोष्ट म्हणजे कोणती? तर माणुसकी. तिला स्पेसच राहत नाही आणि इतर गोष्टींनाच आपण अतिरिक्त जागा देतो आणि म्हणून म्हणून आपला मेंदू फुल झालेला आहे. ही माणूस आता यंत्रयुगाकडे कसा जातो आहे आणि यंत्र यंत्रावत कसा झालेला आहे. खरं म्हणजे सारेच माणसं आता यंत्रावत कसे झालेले आहे आणि मी पण सुटलेलो नाही, त्यामध्ये मी पण आहे. मला सुद्धा मला सुद्धा माझा नंबर आल्यावर मला कळवा ही भूमिका, ही अस्वस्थतेची जाणीव या कवितेमधून हेमंत दिवटे यांनी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, हेमंत दिवटे हे महाराष्ट्रभरच नाही, देशभरच नाही, तर देश परदेशामध्ये सुद्धा कवितेचे प्रयोग करतात. एक सेलिब्रिटी पोएट्स म्हणून त्यांचं नाव आहे. मित्रांनो, ते एक अनुवादक आहे, प्रकाशक आहे, प्रगल्भ जाणीवेचे कवी आहे. खरं म्हणजे नवोदोत्तर जी कविता, जागतिकीकरणानंतर जी कविता आली त्या कवितेमधले अत्यंत प्रगल्भ असे कवी आहे ते, संपादक आहेत ते. त्यानंतर मग जगभर त्यांचं एक सेलिब्रिटी पोएट म्हणून नाव आहे. त्यानंतर मित्रांनो, त्यांनी अनेक कविता संग्रह लिहिलेले आहे. त्यामध्ये या रूपामध्ये आला की लाईफ सुरू होतं, याबाबत येतच नाही, असे अनेक कविता संग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. मित्रांनो, माझा नंबर आल्यावर मला कळवा या कवितेत कवी काय सांगतो, तर कवी सांगतो की जागतिकीकरणामध्ये आपण यंत्रवत झालेलो आहे, यंत्रासारखं झालेलं आहे आणि माणूस म्हणून फारसं काही शिल्लकच राहिलेलं नाही आहे. माणस माणसाची वेगळी ओळख कशासाठी, तर त्याच्यामधल्या माणुसकीसाठी. आणि नेमकी नेमकी हीच माणुसकी आता त्याच्या मनमेंदूमध्ये फारशी राहिलेली नाही आहे, कारण या यंत्रयुगाने बाकीच्याच गोष्टी त्याच्या मेंदूमध्ये कोंबू कोंबू भरलेले आहे आणि माणूस तेवढा त्यातून बाद होतो आहे. ही खंत, ही जाणीव, ही अस्वस्थतेची जाणीव या कवितेतून त्यांनी व्यक्त केलेली आहे. बघूया ते काय म्हणतात. तर ते म्हणतात की मग मला एका यंत्रातून, माणसं माणसंच खरे म्हणजे यंत्रासारखे झालेले आहे आणि आता काय होत आहे या यंत्रयुगामध्ये, तर मग मला एका यंत्रातून घुसवण्यात आलं आणि एक सॉफ्टवेअर लोड झाला आपसुकच माझ्यात. किती स्पेस आहे माझ्या मेंदूत, तर रिडिंग शून्य. जणू काही माझा मेंदूच आता यंत्रवत झालेला आहे. आता या ठिकाणी दोन कल्पना यांनी केलेली आहे. एक यंत्र आहे आणि एक माणूस आहे. त्या माणसाला जणू काही त्या यंत्रामध्ये टाकलेलं आहे मोजमाप करायसाठी की तुझा मेंदू कसा आहे. खरं म्हणजे आईन्स्टाईनच्या मेंदूचंही रिसर्च होत झालेलं आहे आणि होत आहे. एवढा मेंदू महत्वाचा असतो. तर त्या मेंदूचं रिडिंग घेण्यासाठी, मेंदूचं चौकशी करण्यासाठी माणसाला एका यंत्रामध्ये टाकलंय. या ठिकाणी एक माणूस नाही तर हा एक माणूस आपल्या साऱ्या माणसांचं प्रातिनिधिक रूप आहे आणि त्या माणसाला एका यंत्रामध्ये टाकलंय, एका सॉफ्टवेअरमध्ये टाकलंय आणि ते सॉफ्टवेअर सुद्धा त्याच्या मेंदूमध्ये आपसुकच कार्यान्वित झालंय. कशासाठी टाकलंय, तर रिडिंग घेण्यासाठी. कशाचं रिडिंग, तर मेंदूचं रिडिंग घेण्यासाठी. मित्रांनो, ही कविता आधुनिक शब्द आणि आधुनिक यंत्रयुगातील शब्दांच्या माध्यमातून बोलते आहे. जोपर्यंत त्या शब्दांचा जागतिकीकरणाच्या अँगलने आपल्याला अर्थ माहीत राहणार नाही तोपर्यंत ही कविता आपल्याला समजणार नाही. म्हणून म्हणून माणूस हा यंत्रवत झालेला आहे. माणूस यंत्रासारखा वागतो आहे. कुणासोबत बोलायचं असलं तर मनातून हसतोच की नाही प्रश्नच आहे. कुणासोबत बोलायचं असलं तर खरोखर मनातून बोलतो, कुणाच्या दुःखाकडे पाहून त्याला उमाळा येतो का, हुंका येतो का, सगळे प्रश्नच आहे. निव्वळ माणसांची गर्दी जमते पण माणुसकी मात्र तिथे विरळच राहते. हे प्रश्न आधुनिकरणाचे आहे, यंत्रा यांत्रिकीकरणाचे आहे. आणि त्या युगामधला हा माणूस त्याला यंत्रामध्ये घुसवलंय आणि रिडिंग घेतो तर काय, शून्य. रिडिंग घेणारा म्हणाला रिडिंग घेणारा म्हणाला तुमच्या मेंदूत माणुसकीला जागाच नाही. बघा मित्रांनो, ही कविता आता आपल्या मनापर्यंत आपल्याला भेदत आहे, कारण लक्षात असं येते आहे की दोघेही एस टी मध्ये प्रवास करत असताना एकाच सीटवर दोन माणसं बसलेली आहे, मित्र बसलेली आहे, तरीही एक मित्र दुसऱ्या मित्रासोबत बोलत नाही. दोघंही आपापल्या मोबाईलवर खेळतात, तिथून एकमेकांसोबत चॅटिंग करतात, हाय हॅलो म्हणतात, नमस्कार चमत्कार करतात, पण प्रत्यक्षात हातात हात घालून, गळ्यात गळा घालून, हातात हात घालून हस्तांदोलन करणारे, गळ्यात गळा घालून स्पंदन स्पंदन करणारे, रडणारे, हसणारे, खिदळणारे माणसं मात्र आता कमी झालेली आहे. धक्कादायक निकाल दिलेला आहे या यंत्रयुगाने माणसासंदर्भात की तो माणूस म्हणाला रिडिंग घेणारा की तुमच्या तुमच्या मेंदूमध्ये जागाच नाही माणुसकीला. आणि माणुसकीला जागा नसली तर माणसाची जी ओळख आहे ती फक्त आणि फक्त त्याच्यातील माणुसकीमुळे. ही माणुसकी म्हणजेच नैतिकता. नैतिकतेचा जो संस्कार आहे तो इतर प्राण्यांवर फारसा नाही आहे, तो फक्त माणसांवर आहे. माणसाची ओळख, माणूस सुद्धा हा प्राणीच आहे मित्रांनो, पण इतर प्राण्यांपेक्षा माणूस प्राणी, मानव प्राणी हा वेगळा का आहे तर त्याच्यामध्ये माणुसकी नावाची गोष्ट आहे. यंत्रामध्ये यंत्रामध्ये तो जनावरांसारखाच वागायला लागलेला आहे, कारण कारण माणुसकी त्याच्या मेंदूमध्ये शिल्लकच राहिलेली नाही आहे. हा धक्कादायक निकाल तो यंत्र या कवीला किंवा या कवितेमधील प्रातिनिधिक माणसाला देतो आहे. आता मित्रांनो की आपल्या मेंदूमध्ये जर माणुसकीला जागाच नाही आहे, स्पेसच नाही आहे, तर एवढा मोठा मेंदू मेंदू कशाने भरलाय मग? या मेंदूमध्ये कोणती माहिती आहे? तर सगळी माइंड स्पेस भरून गेली, सगळी माइंडची जी स्पेस आहे, जागा आहे, ती भरून गेली, वापरली न गेल्यानं कधी कधी सडून गेली. मित्रांनो बघा, यंत्रयुगामध्ये माणूस आपल्या बुद्धीचा वापरच करत नाही. साती आठी म्हटलं की लगेच आपला मोबाईल काढतो, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेटर काढतो, पण माणसाच्या बुद्धीला ताण काही देत नाही. निसर्गाचा एक नियम आहे मित्रांनो, जी गोष्ट तुम्ही वापरत नाही ती गोष्ट आपोआप नष्ट होते. माणूस माकडासारखा होता, त्याचे हातपाय असे वर जात नव्हते आणि म्हणून मग अंगावर बसलेली माशी किंवा काही गोष्टी करण्यासाठी त्याला शेपटी होती, लाज राखण्यासाठी शेपटी होती. पण माणूस दोन पायांवर उभा झाला आणि हे दोन हात त्याचे मागेही जाऊ लागले आणि लाज झाकण्यासाठी तो वस्त्र वापरू लागला. म्हणून म्हणून निसर्गाने शेपटी गाळून टाकली, नष्ट केली. मूल जन्माला येतं, काही दिवसातच त्याला अक्कल येते, म्हणून अलीकडे अक्कलदाढ येणं बंद झालेलं आहे.
मित्रांनो, जेव्हा रानावनात माणूस राहत असेल तेव्हा त्याची कातडी जाड असेल, कारण तो निर्वस्त्र राहायचा, विवस्त्र राहायचा आणि मग ऊन वारा, पाऊस, वादळ वारा याच्यापासून संरक्षणासाठी त्याची कातडी जाड असेल, जसं प्राण्यांची असते तशी. पण माणूस जसा एअर कंडिशन होऊ लागला तशी तशी त्याची कातडी पातळ होऊ लागली आणि पातळ होणं हेही एक सुंदरतेचं लक्षण होऊ लागलं. मित्रांनो, जी गोष्ट आवश्यक नाही ती गोष्ट निसर्ग आपोआप नष्ट करतोय आणि म्हणून जर तुम्ही मेंदू वापरला नाही, बुद्धी वापरली नाही तर ती बुद्धी आपोआप नष्ट होते. कवी म्हणतात की वापरली न गेल्यानं ती सडून गेली. कुठल्याही ड्राईव्हमध्ये गेलं तर ब्रँडच ब्रँड भरलेले. तुमच्या मेंदूमध्ये कुठेही गेलंय, खरं म्हणजे कम्प्युटर आणि संगणक आणि माणूस याची तुलना केलेली आहे. ज्या पद्धतीने कम्प्युटरमध्ये अनेक ड्राईव्ह असतात आणि कुठल्याही ड्राईव्हमध्ये गेलं तर माहितीच माहिती माहितीच माहिती भरलेली असते, त्याच पद्धतीने माणसाच्या या मेंदूच्या संगणकामध्ये कुठेही जा, कोणत्याही व्हेन्समध्ये जा, ब्रँडच ब्रँड दिसते. हे ब्रँड काय, तर माणसाच्या डोक्यात मोठेपणाची जी घुसलेली हवा आहे ते म्हणजे ब्रँड आहे. त्याला पाणी सुद्धा ब्रँडेड पाहिजे, त्याला कपडे सुद्धा ब्रँडेड पाहिजे. मन मात्र मन मात्र कलुषित झालेलं असलं चालते, मन मात्र अत्यंत घाण झालेलं असलं तरी चालते, पण मात्र वरचा देखावा त्याला ब्रँडेड पाहिजे. मित्रांनो, हे युग चंगळवादाचं युग आहे, हे युग यंत्राचं युग आहे. यंत्रामध्ये नीटनेटकेपणा, पॉशपणा पाहिजे, पण तो दिखाऊ. यंत्राला कुठे भावना असते का? यंत्राला फक्त कार्य माहीत आहे, त्याला भावना नसते आणि भावनेशिवाय माणूस नाही. म्हणून माणूस आता भावना शून्य झालेला आहे. माणसाच्या मनातल्या भावना कशा हरपत चाललेल्या आहे, माणूस कसा यंत्रवत झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला मोठे आपण मोठे मोठे यंत्र बनवले, कम्प्युटर बनवले, रोबोट बनवले, पण त्यामध्ये भावना नाही टाकता आल्या. तिथे मात्र माणूस कमीच पडला. आणि म्हणून मग यंत्र आणि माणूस हेच तर त्याचं वेगळेपण आहे. पण अलीकडे माणूस सुद्धा कसा यंत्रासारखा झालेला आहे आणि कसा भावना शून्य झालेला आहे याचंही दिग्दर्शन ही कविता करते. मित्रांनो, ते म्हणतात की ब्रँडच ब्रँड भरलेले, ब्रँड नेम्स, लोगो, जाहिराती, काय आहे त्याच्या मेंदूमध्ये? तर त्याला तेच स्वप्न पडते, लोगोचं स्वप्न पडते, जाहिरातीचं स्वप्न पडते, ब्रँड स्वप्न पडते. म्हणजे त्याचं जगणंच आता ब्रँड्सवर आलेलं आहे. अस्सल मात्र संपलेलं आहे. जाहिराती एकात एक एकात एक गच्च रुतून बसल्यात. जगण्याबद्दलचं भान जे नॅचरल ते तुम्ही हरवून बसलात. मित्रांनो, जाहिरातीवर काय चांगलं आहे, काय चांगलं आहे, माणूस एवढा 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 समोर धावतोय, धावतो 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 की त्याला धाप लागते आहे. पण आता आता माणसाच्या हृदयामधला अस्सल श्वासच संपलेला आहे.
या सिमेंटच्या जंगलामध्ये तो राहून राहून त्याला अस्सल ऑक्सिजनच मिळत नाही आहे. तो अस्सलतेपासून खूप दूर गेलेला आहे. आणि आणि जाहिरातीच्या माध्यमातून, तंत्रयुगाच्या माध्यमातून, तो चकचकाटीच्या माध्यमातून खूप धावतो आहे, खूप धावतो आहे. आणि म्हणून ते म्हणतात की हे खरं म्हणजे फार दुःख आहे माणसासाठी, माणसातील माणुसकीसाठी फार दुःखद घटना आहे. ते म्हणतात की जे नॅचरल तुम्ही तेच हरवून बसलेत आणि माणुसकी लोड करण्यासाठी तुम्हाला आता शॉक द्यायची गरज आहे. खरं म्हणजे माणसाची किंमतच ही माणुसकीची माणुसकीवर आहे. आता माणुसकीच संपलेली आहे तुमच्यामधली. आता म्हणून जर माणुसकी जर तुमच्या प्रोग्राममध्ये टाकायची असेल, तुमच्या मेंदूमध्ये टाकायची असेल तर तुम्हाला शॉक द्यावा लागेल. मित्रांनो, मरणाऱ्या माणसाला भानावर आणण्यासाठी शॉक दिल्या जाते. आता माणुसकी देण्यासाठी त्याला शॉक द्यावं लागते. म्हणजेच माणूस माणूस आता मरणाकडे जात आहे, मरणासन्न अवस्थेकडे जात आहे. तो जिवंत असून बेशुद्ध अवस्थेकडे चाललेला आहे, हृदयशून्य झालेला आहे, तो भावनाशून्य झालेला आहे. अशा माणसामध्ये, आणि माणसाची ओळख तर माणुसकीशिवाय नाही, आणि मग अशा हृदयशून्य भावनाशून्य झालेल्या माणसाकडे होत चाललेल्या माणसाला जर आपल्याला माणुसकीमध्ये आणायचं असेल, माणसामध्ये आणायचं असेल, त्याला माणुसकी त्याच्या हृदयामध्ये टाकावं लागेल आणि आता त्याला शॉक द्यावा लागेल. मित्रांनो, बेसमेंटमध्ये बेसमेंटमध्ये रांगेत मी सुद्धा उभा आहे. माणसाची अशी अस्तव्यस्त कहाणी आहे, माणसाची अशी उद्ध्वस्त कहाणी झालेली आहे. कारण माणूस आता तेवढा माणूस राहिलेला नाही आहे, तो यंत्र झालेला आहे. यंत्रावर विजय मिळवता मिळवता तोही आता यंत्रवत झालेला आहे. आणि माणूस म्हणजे सगळेच माणसं झालेले आहेत. कवी म्हणतो की मी सुद्धा एक त्यामधलाच माणूस आहे. त्या रांगेमध्ये, बेसमेंटमध्ये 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 रांगेत मी शेवटी उभा आहे आणि माझ्या नंबरची वाट पाहत आहे. इथला कोणताही माणूस सुटलेला नाही आहे. टीव्हीवरची जाहिरात बघतो आणि कोणताही विचार न करतो तशाच पद्धतीने त्याचं अनुकरण करतो. ही आंधळी अनुकरता अनुकरणशीलता वाढलेली आहे. माणसाच्या बुद्धीला काही ताण न देता जगण्याची आणि तेही फॅशनेबल जगण्याची रीत आलेली आहे. खरं म्हणजे त्यालाच आता सन्मान मिळायला लागलेला आहे. जे नैतिकता घेऊन जगतात त्यांना कुठेतरी दूर सारलं जातं आणि जे अनैतिक पद्धतीने चकचकाटामध्ये जगतात, यंत्रासारखे जगतात, त्यांचाच सन्मान होतो. ही जी माणसांची माणसांची एक वाईट अवस्था येत चाललेली आहे आणि यंत्राने ती आणलेली आहे. त्या यंत्रवत युगामध्ये कवी म्हणतो की मी सुद्धा यंत्रासारखा झालेलो आहे. आणि मग त्या लाईनमध्ये, त्या रांगेमध्ये, त्या बेसमेंटच्या रांगेमध्ये मी सुद्धा उभा आहे आणि माझ्या नंबरची मी वाट पाहतो आहे. तुमच्यानंतर तुमच्यानंतर माझाच नंबर आहे. म्हणजेच म्हणजेच ही दुनिया, हे सारं जग कसं मुंगीवत झालेलं आहे हे दुसऱ्या मराठीच्या मराठी काव्याच्या दुसऱ्या वळणामध्ये बासी मर्ढेकरांनी सांगितलं होतं. दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर बासी मर्ढेकरांनी सांगितलं होतं की हे मा माणसं आता माणसं झाली राहिलेली नाही आहे, तर क्षुद्रवत झालेली आहे. कुणासारखी झालेली आहे? तर उंदरासारखी झालेली आहे, मुंगीसारखी झालेली आहे. आणि माणसांचं हे मुंगीवत जीवन बासी मर्ढेकरांनी त्या काळामध्ये एकोणीसशे पंचेचाळीसच्या काळामध्ये व्यक्त केलं होतं. तू एक मुंगी, ही एक मुंगी, ती एक मुंगी, मी एक मुंगी, आपण साऱ्या मुंग्याच मुंग्या. दुसऱ्याला मुंगी म्हणता म्हणता मी सुद्धा एक मुंगी आहे. हे सारच लोक, सारेच माणसं आता मुंगीवत झालेले आहे. हे भयान वास्तव बासी मर्ढेकरांनी त्या काळात रेखाटलं. आणि नवोदत्तरी काळामध्ये, जागतिकीकरणानंतरच्या काळामध्ये दिवटे रेखाटतात की तुम्ही सुद्धा यंत्रवत झालेले आहात आणि मी सुद्धा यंत्रवत झालेलो आहे, आपण सगळेच यंत्रवत झालेलो आहे. मित्रांनो, माणसाच्या भयानक भयावह स्थितीचं वर्णन, मुंगीवत क्षुल्लकतेचं वर्णन बासी मर्ढेकर रेखाटतात. आणि पुन्हा दुसरा दौरा आलेला आहे की माणसाचं यंत्रवत झालेलं जगणं दिवटे रेखाटतात. काळ बदलला पण माणसंही त्या पद्धतीने कशी बदलली आणि बदललेल्या माणसाचं साहित्यामध्ये कसं चित्रण येतंय याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपल्याला माझा नंबर आल्यावर मला कळवा ही कविता. आणि म्हणून ते म्हणतात की तुमच्या नंतर माझाच नंबर आहे, तेवढं तेवढं मात्र कळवा. काय कळवा? तर माझा नंबर आल्यावर मला कळवा. सगळेच माणसं यंत्रवत झालेले आहेत. मित्रांनो, माणसाच्या जगण्याची यंत्रवत कहाणी किंवा यंत्रवत जगण्याची कहाणी म्हणजेच माझा नंबर आल्यावर मला कळवा. मित्रांनो, हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे की माणूस कसा आता यंत्रवत झालेला आहे. तुम्ही आम्ही सगळेच यंत्रवत झालेलो आहे. हृदयापासून कोणीच संबंध ठेवायला तयार नाही, कुणीच कुणाच्या घरी जायला तयार नाही, कुणीच दुःखामध्ये त्याला उभारी द्यायला तयार नाही. सगळं कसं यंत्र फक्त बोलतो आहे त्या पद्धतीने आपण जगतो आहे, बोलतो आहे. हे माणसाच्या विकासाला अत्यंत घातक आहे याचं सूचनही या कवितेमधून दिवटे करतात. धन्यवाद.